सर्व गणेश भक्तांचे अपराध तर्फे हार्दिक स्वागत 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 गुरूंचा चौथा अवतार असलेल्या स्वामींनी इथं मुक्तपणे संचार केला असंख्य लीला केल्या त्या सगळ्याचा मी साक्षीदार आहे मीच का इथलं खंडोबा मंदिर इथला दरगा अगदी इथला कण कण कर्ण त्यांची गोष्ट सांगू शकेल तू झाडा मधला देव आहेस आसपासून काही भी कमी पडू दिले नाही मला माफ कर मी माफी मागते तुझी आणि हो येत्या बेस्तरवारी तुला हुगी अन्न दही बाद घालीन मला माफ पारदेवा हे काय झालं वारात तर रगत कसं आलं डोळे उघड उठवा काहीच दिसत नाहीये आपल्या धोंड्यावानी चढ झाल्यात सगळीकडे काळोख पसरलाय तोच तर दूर करायला आलोय आम्ही आम्ही आहोत दत्त गुरु दत्त गुरु दत्त गुरु दत्त गुरु दत्त गुरु दत्त गुरु दत्त गुरु, गुरु।, गुरु, गुरु। आम्ही सोतो श्रीपाद श्री वल्लभ श्रीपाद श्री वल्लभ श्रीपाद श्री वल्लभ श्रीपाद आम्ही सोतो नृसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ पटली सगळी ओळख पटली स्वामी सगळी ओळख पटली घेऊ नकोस घेऊ नकोस घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी मी तुझ्या पाठीशी मी तुझ्या पाठीशी मी तुझ्या पाठीशी कर गुरु गुरु रे निर्गुड गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर निराकार right गुरु गुरु रे निर्गुड गुरु सृष्टिकर गुरु विश्वंभर गुरुवीण नोहे साधु मुनि गुरु गुरुवीण साहू कैसे जीवन गुरु गुरुवीण नाही नरना पारायण गुरु गीण नाही चरिताचे कर करपारायण